जिथे न्याय व हक्काची न्यू तिथे सोबत असेल जाणीव रोख ठोक बातम्यांसाठी पाहत रहा जाणीव मराठी होऊ दे जाणीव लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी आणि म्हणून एवढे ज्यांनी निर्णय आपल्यासाठी घेतले आणि ज्याला विलंब लावला नाही शेवटी त्या पक्षाकडून आपण जायचं का इथं येऊन आपल्याला काहीतरी सांगतात काहीतरी जुनं भावनेच्या बरामध्ये काहीतरी करतात अशा पक्षाच्या मागे जाण्यामध्ये किंवा अशा नेतृत्वाच्या मागे जाण्यामध्ये आपण गोष्टींची लक्षात घेतली पाहिजे आणि एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारायचा आज भाऊसाहेब महाराजांना जाऊन एकोणीस वर्ष झाली किती एकोणीस वर्ष आज इथं बसलेल्या गुणाला भाऊसाहेब महाराज आठवत नाही सांगा तर जरी माणूस आहे की त्याच्या मनात भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही

आणि म्हणून आज हे सगळं इथपर्यंत आपण सगळी वाटचाल करत आलोय माझा एक प्रश्न आहे नाना इथे ब्राह्मण जमदारी आहे तर जुनी सगळी माणसं बऱ्यापैकी भाऊसाहेब महाराजांबरोबर असणारी दादा पाटील आहे हे सगळ्याचे सगळे आहेत ती सगळी मंडळी सगळ्यांनी काम केले ज्या महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं ज्या वेळेला महाराज आमदार होते माझा एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे जे पदाधिकारी त्यांचा प्रश्न आहे इतक्या वेळा राजू लवकर पण आमचे ठीक आहे जेव्हा मी म्हटलं याच्यामध्ये वेगळ्या मार्गाने होतो राजू लवकर पण इथे माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्री मंडळात बाहेर राष्ट्रवादी काँग्रेस न का ठेवलं एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस न दिलं पाहिजे असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं असं काय महाराजांनी का भ्रष्टाचार केला होता

पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीचे आधी मिलन झाले वस्तू तिथे असा विचार करा तुम्ही आज महाराजांचे फोटो वापरता त्यावेळेला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं जेवढी पण तुम्हाला ही नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती मग या महाविकास आघाडीला आज भाऊसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का